गजानन महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भगवान श्री पंढरीनाथ भगवान की जय. सियावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. जगदंबा महालक्ष्मी माता की जय. श्री दत्तगीर भगवान की जय. श्री ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा गौरी कुमारा, चंदनाचे ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ वक्र सुंदर त्रिनयना, कामाचा वाटपाये सदना, संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामना पूर्ती. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरला श्री भुवन जडमुळ ताराया. जय देव जय देव गणराया. त्रिगुण ब्रह्म सनातन अवघे अविनाशी. निज चरणा पुन पुरते आनंदासी. ते तू तत्व करो संशय लीला माते धरिले मानव देहाशी. जय देव जय देव गणराया. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरला श्री भुवन जडमुळ ताराया. जय देव जय देव गणराया. होऊन देशी त्यागी जाणीव तू कवना. करुणी गण गण गणनाथ होते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुझे सुख सदना. तिकडे पावे तिकडे तू दिससे नयना. जय देव जय देव गणराया. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरला श्री भुवन जडमुळ ताराया. जय देव जय देव गणराया. लीला अनंत तेजा संकट सदनास. पेटविले अगनी वाचून किलमेश. सनाथ आणिले जीवन निर्जल वापिस. क्रीडा ब्रह्मगिरीचा सर्वाचा नाश. जय देव जय देव गणराया. जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया. अवतरला श्री भुवन जडमुळ ताराया. जय देव जय देव गणराया. व्याधी वारून गेले ऐका संभाषण. घडविले भक्त आरती गुरुराया.
अम्बे तू है जगदम्बे काली, नवदुर्गे खप्परवाली, तेरे गुण गाए आरती ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। माता तेरे भक्त जनों पर भीड़ पड़ी है भारी माँ। माता तेरे भक्त जनों पर भीड़ पड़ी है भारी माँ। दानव दल पर टूट पड़ो माँ, दानव दल पर टूट पड़ो माँ, करके सिंह सवारी सब मंदिरों से तू बलशाली, है सब भुजाओं वाली, दुखियों के दुखड़े निवारनी ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, नवदुर्गे खप्परवाली, तेरे गुण गाए आरती ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता माँ। माँ बेटे का है इस जग में बड़ा ही निर्मल नाता माँ। वो जग में है मरना, वो जग में है मरना, माता तूने तो माता सबके करुणा बरसाने वाले, अमृत बरसाने वाले, मैया भगत ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, नवदुर्गे खप्परवाली, तेरे गुण गाए आरती ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। नहीं मांगते धन और दौलत ना चांदी ना सोना माँ, नहीं मांगते धन और दौलत ना चांदी ना सोना माँ। हम तो मांगे माँ तेरे मन में, हम तो मांगे माँ तेरे मन में, एक छोटा सा कोना सबके बिगड़ी बनाने वाले, बालक बचाने वाले, पतियों के साथ तो भवानी ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। अम्बे तू है जगदम्बे काली, नवदुर्गे खप्परवाली, तेरे गुण गाए आरती ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती ओ मैया,
कर्पूरगौरं
करुणावतारं संसारसारं।
महालक्ष्मी माता की जय. श्री पंढरीनाथ भगवान की जय. सियावर रामचंद्र की जय. श्री पवन सुत हनुमान की जय. श्री दत्त दिगंबर भगवान की जय. श्री गोपाल कृष्ण भगवान की. श्री ओम नमः पार्वती हर हर महादेव. विश्व के सभी साधु संतन की जय. आज के आनंद की जय. खाली बसा.
यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या इथे स्वर्गसुखीचा सोहळा पार पडला. हा सोहळा पार पाडत असताना आपण संपूर्ण गावकऱ्यांनी अतिशय मेहनत घेतली आणि या पुण्याच्या कार्यामध्ये सहभाग घेतला. त्याचप्रमाणे संत गजानन सेवा समिती नागपूर टिमकी यांचे की जे बाहेरील सेवाधारी होते ते आपल्या गावामध्ये आले. त्यांनी 4 दिवस 3 दिवस काय समितीच्या रूलप्रमाणे सेवा केली. कदाचित सेवा करत असताना त्यांच्या हातून काही चुकलं असेल तर प्रथम मी त्यांच्यातर्फे सर्व गावकऱ्यांना माफी मागतो. कसं आहे, मानवी पुतळा आहे, चुका घडणार कार्य करताना. जो कार्य करणार नाही त्याच्या हातून चूक होणार नाही, पण जो कार्य करतो त्याच्या हातून चूक घडणे हे स्वाभाविक आहे. कधी भावेशाच्या, कधी आनंदाच्या, कधी रागाच्या भरात जे काही चूक घडली त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो आणि 5 उद्देशा काढतो. त्यांना आपण सर्वांनी मोठ्या मनाने माफ करावं आणि स्वीकारावं. याच प्रकारचा कार्यक्रम आपल्या गावामध्ये सातत्याने होत राहावा आणि ज्या काही इथे तुमच्या गावामध्ये ब्रह्म रंध तुमच्या गावामध्ये आहे ते त्याचा उपयोग तुम्ही कसा करून घेता हे तुमच्यावर अवलंबून आहे. एवढी मोठी प्रज्वलित धुनी तुमच्या गावामध्ये आहे, ती सतत बंद असते, ते धुनीसुद्धा प्रज्वलित करा. आणि तुम्हाला कुठं फिरण्याची गरज नाही, तुमच्या गावामध्ये सर्व काही आहे, परंतु त्याची अजून तुम्ही अनुभूती घेतलेली दिसत नाही. याच्याबद्दल मला थोडी खंत वाटते, कारण की तुम्ही माझे मायबाप श्रेष्ठ आहात, थोर आहात, तुम्हाला जास्त अनुभव आहे. मी 4 दिवस आलेला माणूस आहो इथं, मला काय माहिती. परंतु कधी कधी ज्या प्रमाणात इथे बाबाची सेवा घडायला पाहिजे होती, मध्यंतरी भोग लागत नव्हता, बाबाची जे रोजची आंघोळ व्हायला पाहिजे, बाबाचं रोजचं जे 16 नैवेद्य जे काही प्रकार आहे, पूजेचे नवविधा भक्तीचे जे काही प्रकार आहे ते प्रकार घडायला पाहिजे. कारण तुमचं रक्षण करता तो आहे, तुमचा सांभाळता तो आहे, तुमचं आराध्य ते आहे. आणि हे या गावाला मिळालेलं ते तुम्ही परम भाग्यशाली आहे. अनेक संतांच्या पदचरणांनी तुमचं गाव आता पवित्र झालेलं आहे. आणि जे लुप्त असलेली समाधी हे आता म्हणजे पंचकोशीपर्यंत पोहोचलेली आहे या कार्यक्रमामुळं. आता तुम्ही याची प्रगती कशी करून घेता हे तुमच्यावर अवलंबून आहे. कसं आहे, चान्स एक वेळा मिळते, वारंवार चान्स मिळत नाही. प्रत्येकाने एकत्र या, एकजुटीनं कार्य करा आणि बाबाचं जे कार्य आहे त्याच्यामुळं कसं होईल, गावामध्ये पर्यटन वाढेल, गावामध्ये व्यापार वाढेल, गावाच्या युवकांना. आज मला सांगा, तुमच्या गावामध्ये 2 महिन्यापासून 3 महिन्यापासून इथं आरती चालू आहे. लहानसा मुलगा सुद्धा जय गजानन म्हणायला लागला. ते कोणा समर्जितची मुलगी आहे ते सुद्धा जय गजानन म्हणते. म्हणजे संस्कारानं किती परिवर्तन होते. ज्यावेळेस सत्याने सत्य घासल्या जाते त्यावेळेस सत्य हे उसंडत असते आणि शेवटी सत्याचा हा विजय असते. काही काळ अंधकार हा उसळी मारत असतो, पण त्याला मर्यादा आहे. अंधकाराला उसळी मारण्याला हे मर्यादा आहे. शेवटी विजय ह्या सत्याचा आहे आणि सत्याच्या मागं शेवटी भगवंत उभे आहे. अर्जुनाच्या मागं कोण उभं राहिलं होतं? श्रीकृष्ण भगवान उभे राहिले. शेवटी कौरव काही काळ भारी पडले, कौरव हे काही काळ भारी पडले, परंतु शेवटी अंत हा सत्याचा झाला. याचा प्रत्येकाने आठवण असू द्यावी. असंच कार्य पुढे चालू ठेवावं. काही सहकार्य वाटलं की मदत तर करू शकत नाही, कारण की मदत करणे इतपत मी पात्र नाही. काही सहकार्य लागलं तर आम्हाला आवाज द्या, आमची समिती सदैव आपल्यासोबत सदैव तयार आहोत. आणि इच्छा बालगोपालांनी जे काही सवंगडी आमच्यासोबत जुळलेले आहे, त्यांनी जे काही काम केलं त्यांनी फार छान काम केलं. त्यांच्या हातून काही चुका घडल्या असेल, कारण की अनाड आहे, वयानं लहान आहे, त्यांना तेवढा समज नाही कोणासोबत कसं बोलायचं, कोणाला कसं करायचं, कोणाला काय मान द्यायचा, काय सन्मान द्यायचा. त्यांच्यातर्फे सुद्धा मी माफी मागतो, त्यांना सुद्धा माफ करावं आणि त्यांना आपल्या पोटामध्ये आपलं लेकरू म्हणून आपलं आपलं पदर पसरून त्यांना सर्वांनी माफी करावी. जय गजानन, जय Dattagir.